वा वा. केली पूजा केली?
हा, केली का जातीची पूजा केली?
हा.
तर तिकडं बांगड्या भरायला चालू द्या.
हा.
बांगड्या भरातावर बांगड्या भरा.
तिकडं तिकडे चालू दे, तिकडं तिकडं तिकडे चालू दे बांगड्या.
हळद फोडावी तोडावी, फोडावी तोडावी.
हळद फोडावी तोडावी फोडा.
हा, कसा जाऊ दे जाऊ दे. हळद.
हळद फोडावी तोडावी, फोडावी तोडावी.
हळद फोडावी तोडावी फोडावी तोडावी.
अरे तू जाते विषवरा, जाते विषवरा.
चक्कर मारून ये, कोणाला कोणाला बांगड्या भरायचे.
आणि तू जाती विषवरा, जाती विषवरा.
हळद फोडा म्हणता ना.
त्याला बांधली सुपारी, बांधली सुपारी.
तुला बांधली सुपारी, बांधली सुपारी.
तुला बांधील हळकुंड, बांधील हळकुंड.
पाहिजे का?
तुला बांधील हळकुंड,
पिशी होती बांगड्या भरा.
बांधील हळकुंड.
तुला तांदळाचा गाणा, तांदळाचा गाणा.
तुला तांदळाचा घाणा, तांदळाचा घाणा.
हळद फोडली तोडली, फोडली तोडली.
ज्यांना भरा त्यांनी भरा.
हळद फोडणी तोडणी फोडणी तोडणी.
घरातले बाहेर या.
हळद जात्याना दळवा, जात्याना दळवा.
हळदबाई दातान जाळवा, दातान
अय, सवसनी जात राहते कधी?
माग त्या दातानेच म्हणून राहिले.
जाते नी जाते नी. हा ना, वय तर निघाला होता पिशी घेऊन कसा बाबा.
हळद फोडली, आता दळायची. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया तुम्ही येवा बाई, येवा ग येवा बाई येवा.
हा गणराया तुम्ही वा बाई, वा गई वा बाई वा.
गणराया तुम्ही येवा बाई, येवा ग येवा बाई येवा.
गणराया तुम्ही वा बाई, वा गई वा बाई वा.
हाती मोदकाची वाटी ग सईबाई, संग सारा झाला घेवा बाई, घेवा ग घेवा बाई घेवा.
संसार झाला घेवा बाई, घेवा ग घेवा बाई वा.
संग सारा झाला घेवा बाई, घेवा ग घेवा बाई घेवा.
संसार झाला घेवा बाई, घेवा ग घेवा बाई घेवा.
जाते विषवरा ग सईबाई, तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
अग सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
सीतामाईसाठी ग सईबाई, नवरे झाले राम राया बाई राया ग राया बाई राया.
नवरे झाले
राया बाई राया ग राया बाई राया.
नवरे झाले राम राया बाई राया ग राया बाई राया.
नवरे झाली राम राया बाई राया बाई राया.
आलं देव आलं जागा द्या देव
जाते विश्वरा ग साईबाई,
पोरांना जागा दे.
जागा द्या.
देवाला जागा द्या.
तुला सुपारीचा खांब बाई खांब ग खांब बाई खांब.
तुला सुपारीचा खांब बाई खांब ग खांब बाई खांब.
जाऊ दे तिकडं.
तुला सुपारीचा खांब बाई खांब ग खांब बाई खांब.
तुला सुपारीचा खांब बाई खांब ग खांब बाई खांब.
रुक्मिणीसाठी ग साईबाई, नवरे झाले पांडुरंग बाई रंग ग रंग बाई रंग.
पुरा नवरी झाली पांडुरंग बाई रंग ग रंग बाई रंग.
जाते विश्वरा ग साईबाई, तुला सुपारीचा पाला बाई पाला ग पाला बाई पाला.
बाबा जाऊ दे.
तुला सुपारीचा पाला बाई पाला ग पाला बाई पाला.
बाणाईसाठी ग साईबाई,
अरे देव घरात शिरलं.
नवरे झाले खंडे राया बाई राया ग राया बाई राया.
नवरे झाले खंडी राया बाई राया ग राया बाई राया.
जाते विश्वरा ग साईबाई, तुला सुपारी चढावू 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 चढावू.
जाऊ दे, खंडोबा देवाचा दिवस आहे, जाऊ दे घरात.
तुला सुपारी चढावू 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 चढ.
भांडारा उधळीत चाला.
सरली माझी हळद गा सईबाई.
मंडपाची पूजा करा.
हळद भरावा वाटीत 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 वाटीत.
इथे येऊन पूजा करायला होत्या जोडीला. हळद भरवा वाटीत वाटी.
मंडपाची पूजा करा.
वाटीत वाटीत.
माझ्या खंडेरायाच्या गाड्या चाटीत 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 चाटीत.
बसल्या जाटीत जाटीत जाटी.
सरली माझी हळद ग सईबाई, मला बाई आणि का गाऊ द्या गाऊ द्या गाऊ द्या गाऊ द्या.
आणि गाऊ द्या गाऊ द्या गाऊ द्या गाऊ.
आयनो बायानो ग सईबाई, तुम्हाला येचू ग जाऊ हात बाई पिशीला जाऊ जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आता उपर काढ.
हात पेशीला जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ.
उठा सवसनी उठा.
खंडोबा वा.
उठला तरी चालन.
अरे अरे ते कसर बाबाला बांगड्या चांगल्या आणल्या
अय बाबा, कसार बाबा कुठे आहे बाबा? अय भाऊ, तो कसार बाबा कुठे आहे? ते बाकीच्या बाहेर आहे ना बांगडे भरायचे.
अरे त्या बाय म्हणे बांगड्या बरोबर नाही त्याच्याकडे.
नाही.
हा.
बदलून आणा, बदलून आणा.
खंडोबा देवाचा हळदीचा सोहळा, ज्याच्या मनामध्ये आनंद असेल त्यांनी हळदीमध्ये नाचलं तर चालल.
कारण देवाच्या लग्नाची हळद नाचवायची असते.
हा.
चला नाचा. येळकोट येळकोट. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. हळद लागली बानाई तुला. पहिले पत्र गणपतीला, गणपतीचा सार झाला. पहिले पत्र गणपतीला, गणपतीचा सार झाला. तुम्ही यावी लग्नाला, हळद लागली, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली बानाई तुला.
मलाही नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
तिसरे पत्र चंद्रबाला चंद्रबाच्या चांदणीला.
तिसरे पत्र चंद्रोबाला चंद्रोबाच्या चांदणीला.
तिसरे पत्र चंद्रबाला चंद्रबाच्या चांदणीला.
तिसरे पत्र चंद्रोबाला चंद्रोबाच्या चांदणीला.
तुम्ही यावे लग्नाला हळद लागली,
हळद लागली बानाई तुला.
खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
अरे मलाही नवरा झाला हळद लागली,
हळद लागली बानाई तुला.
मलाही नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
वा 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 वा, काय जोड आहे. ए ए वा वा. ए ए.
एकदा देवाची गर्जना करा, सदानंदाचा. वा, खरोखर यालाच म्हणतात आनंद.
आनंदामध्ये देवाच्या लग्नाची हळद नाचवली.
शिव मल्हारी पिवळा झाला, उष्टी हळद लागली बाणाईला.
हा. बाणाईला.
खरं सर्वांना.
सावधान मोठे दो दो कटी फणींद्र
भरवा
भाळी शशी
शोभतो
पायी पैंजण घागरी ऋण झुनी दंती हिरा
झळकतो
ऐसा श्री गणेश वधूवरा कुर्यात सदा मंगल मधुर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
कैलासी शिखरावरी शंभू राजा राज्य करी दैत्यांसाठी आले
भूमीवरी
अर्ध्यांगी ती पार्वती तीच म्हाळसा
वंती
जटातुनी वाहे गंगेची धार तोच बानाईचा
अवतारा
वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
गेले चंदनापुरी बानुच्या घरी, तिथं राहिले
चाकरी
खाल्ल्या देवानी तिथं ताकयानी भाकरी. लग्न लागत लेंडी पारावरी वधवरी ओ शुभम भवत शुभ लग्न.
सावधान.
कन्या बागडली काडी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ मंगल
सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
दुडू दुडू धावयाची
दुडू धावयाची
बानू माझी ती अंगणी,
बानू माझी ती अंगणी.
आठविता बालपण,
आठविता बालपणा.
अश्रू दाटती नयनी,
अश्रू दाटती नयनी,
अश्रू दाटती नयनी,
अश्रू दाटती नयनी.
आई बापासाठी कंठ तिचा
आलाय दाटून,
आई बापासाठी कंठ तिचा
आलाय दाटून.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ मंगल
सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
माय दुरून पाहती,
माय दुरून पाहती,
झाली तुळशीला पाणी,
तुळशीला पाणी.
माय पित्याची ती माया,
माय पित्याची व माया.
तिच्या ओसंडती नयनी,
तिच्या ओसंडती नयनी,
तिच्या ओसंडती नयनी,
तिच्या ओसंडती नयनी.
माया पाझरली तिची डोळे पुशी ती
पदराना.
माया पाझरली तिची डोळे पुशी ती
पदराना.
टाका अक्षदा प्रेमान शुभ
मंगल सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ
मंगल सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ
मंगल सावधान.
अक्षदा प्रेमान शुभ
मंगल सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
आज मंगल या दिनी.
आज मंगल या दिनी.
लोही अक्षदा पडती.
लोही अक्षदा पडती.
बंधू बहिणीची माया.
बहिणीची माया.
तिला का वरडविती.
तिला का हो रडविती.
तिला का वरडविती.
तिला का हो रडविती.
सुखी ठेव वधूवरा हेची आमच
मागणा.
सुखी ठेव वधूवरा हेची
आमच मागणा.
टाका अक्षदा प्रेमान शुभ
मंगल सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ
मंगल सावधान.
शुभ मंगल मंगल शुभ
मंगल सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल
सावधान.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
पाच प्रवर्त मुहूर्त वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
सात प्रवर्त मुहूर्त वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
नऊ प्रवर्त मुहूर्त वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
11 प्रवर्त मुहूर्त वधूवर्यो शुभम भवतु शुभ लग्न.
सावधान.
आपुल्या कुलदेवतेचे चिंतन स्मरण कीजिए.
सावधान.
उमापति के चिंतन कीजिए.
सावधान.
वराडी सावचित्तम.
सावधान.
तदेव लग्नम सुजलम तदेव ताराबलम चंद्रबलम
तदेव
विद्याबलम दैवबलम
तदेव.
लक्ष्मी पतिते मनसा स्मरामि वाजंत्री सावचित्तम.
सावधान. सदानंदाचा. सर्वांनी अक्षता टाकून द्या. दोन्ही हात वरती करा. सर्वांनी दोन्ही हात वरती करा आणि.